नमस्कार. आत्ता स्वराज्य केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर यांचा पैरा होता. तर यामध्ये गट पासला बकासूर आणि सुंदर हे चांगल्या फरकाने विजयी झाले होते, परंतु सेमीमध्ये सेमी क्रमांक 7मध्ये त्यांची गाडी लॉबी टच झाली. तर मित्रांनो, बकासूरचे फॅन्स हे जास्त असल्यामुळे सेमी क्रमांक 7मध्ये जसजशी बकासूरची गाडी पुढे सरकत गेली तसेच पब्लिकसुद्धा पुढे सरकली आणि बकासूरची गाडी ही फॉल ठरली. सुंदरच्या बाजूने गाडी दुसऱ्या पाटीत गेल्यामुळे गाडीला लॉबी टचचा निकाल देण्यात आला. तर मित्रांनो, या मैदानावर मांगडे तात्यांचा सुंदर व गुरु यांना 6वा क्रमांक मिळाला. सरदार व बलमा यांना 5वा, लारा व राजा यांना चौथा, बावऱ्या व शंभू यांना तिसरा आणि सुंदर आणि फाजीलराव यांना दुसरा, घरणिकीचा राजा व शिरसवडीची रायफल यांना पहिला क्रमांक मिळालेला आहे. तर या मैदानावर फायनलमध्ये सुंदर आणि फाजीलराव आणि घरणिकीचा राजा आणि रायफल यामध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली. तर यामध्ये 1 नंबरचा मानकरी ठरला राजा आणि रायफल. मित्रांनो, आजच्या या स्वराज्य केसरी या मैदानावर बकासूरची गाडी ही लॉबी टच झालेली आहे आणि आपण सुद्धा पाहिले असेल की सेमी क्रमांक 7मध्ये धावत असताना पब्लिक खूप अंगावर बकासूरच्या गेली, त्यामुळे गाडी ही सुंदरच्या बाजूने लॉबी टच झाली. तर पाहूया पुढील मैदानावर नक्कीच बकासूर विजय प्राप्त करणार हे नक्की पुढे येणार आहे. 9 तारखेला मोठे मैदान आहे, त्या अगोदर 3 तारखेला एक आदतचे मैदान आहे आणि पुणे जिल्ह्यात 7 तारखेला एक आदतचे मैदान असणार आहे. तर या कोणत्या तरी मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहे. त्यामधून 9 तारखेच्या मैदानावर 100% बकासूर असणारच आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.